राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं MB gardening and ब्लॉग्समध्ये. तर चला, आज मी अशी तुम्हाला झाडं सांगणार आहे ज्या झाडांची काळजी खूप कमी घ्यावी लागते. जर तुमच्याजवळ वेळ नसेल आणि झाडांची आवड असेल, झाडे लावावी वाटत असेल तुम्हाला, तर ही झाडे तुमच्या बागेमध्ये, पोर्च गार्डनमध्ये, बाल्कनी गार्डनमध्ये किंवा जिथे कमी ऊन येते अशा ठिकाणी तुम्ही लावू शकता. शिवाय तुम्हाला या झाडांना खूप जास्त वेळ द्यावा लागणार नाही. कमी काळजीमध्ये चालणारी ही झाडं आहे आणि तुमच्या बागेची अगदी सुंदरताही वाढवेलच आणि तुम्हालाही आनंद होईल. तर चला, सर्वात प्रथम बघा, ही कोलियसची झाडे आहेत. कोलियसमध्ये भरपूर प्रकारचे कलर्स येतात. तर याला 1 ते 1.5 तासाची जरी ऊन असली तरी चालेल. अगदीच कमी उन्हामध्ये याला ठेवलं तर फक्त चालेल ते हे झाडं, पण याचे कलर जे आहेत डार्क होणार नाही. तर थोडीशी 1-1.5 तासाची ऊन मिळेल अशा ठिकाणी तुम्ही या कोलियस झाडांना ठेवा. आणि पाणी याला कमीत कमी एकदा तरी रोज द्यावे लागेल, हिवाळा असो किंवा उन्हाळा. पावसाळ्यामध्ये पाऊस जर असला तर द्यायची गरज नाही. आणि दुसरे झाड आहेत हे डमकेन बेगिया, याला डमकेन पण म्हटल्या जाते. तर ह्या झाडांना ऊन नसली तरीही चालेल, जितकी कमी सावली राहील तितके झाडं हे चांगले चालतील. आणि याला 4-5 दिवसातून 8 दिवसातून एकदा पाणी दिलं तरीही चालेल. शिवाय यांना खताची जास्त गरज नसते. वर्षातून 1 किंवा 2 वेळा जरी खते दिले तरीही चालेल. आणि याची मोठी मोठी पाने खूप सुरेख दिसते आणि आपल्या बागेला एक रिच लुक देते. त्यानंतर आहे लेडी पाम. हे अगदी सावलीमध्ये चालणारं झाड आहे. 1-2 तासाची ऊन असली तरीही चालेल, नसली तरीही चालेल. याला पण पाण्याची खूप कमी गरज असते. 8 दिवसातून एकदा जरी पाणी दिलं तरी चालते. आणि त्यानंतर आहे बघा चायना पाम. याला टेबल पाम पण म्हटलं जातं. याच्यामध्ये 2 व्हेरायटी येतं. एक खूप मोठा झाड वाढतं आणि जे तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे छोटं, याची हाईट जास्त होत नाही आणि शाईन बघा किती सुंदर आहे. तर याला पण जास्त पाण्याची गरज नसते, उन्हाची पण गरज नसते. 1-2 तासाची ऊन जरी मिळाली तरी चालेल, नाही मिळाली तरीही चालेल. खूप सुरेख हे झाड दिसतं चायना पामचं. तर तुम्ही हे झाड जरूर लावा. फक्त याला थोडे काटे असतात, ते तेवढी काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर आहे स्नेक प्लांट. स्नेक प्लांटमध्ये पण भरपूर प्रकारे अशा व्हेरायटी येतात, व्हेरिगेशन्स येतात पानांमध्ये. तर बघा, ही मी भरपूर झाडे लावलेली आहे. याला पण पाण्याची खूप कमी गरज असते. 8 दिवसातून एकदा पाणी दिलं तरीही चालते. खतांची सुद्धा गरज नसते. वर्षातून 1 किंवा 2 वेळा खते तुम्ही देऊ शकता. आणि ऑक्सिजन रिच प्लांट आहे. तर स्नेक प्लांटला जरूर तुमच्या बागेमध्ये स्थान द्या, घरात पण तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आहे एरिका पाम. एरिका पाम बघा, हे पण ऑक्सिजन रिच प्लांट आहे. अगदी सावलीमध्ये चालणारे झाडं आहे. जास्त ऊन जर मिळाली यांना तर त्याची पाने अशी जळल्यासारखी होतात, खराब होतात. आणि त्यानंतर आहे मनी प्लांट. मनी प्लांट हा सर्वांकडे असतोच. मनी प्लांट तुम्ही पाण्यामध्ये लावू शकता, मातीमध्ये लावू शकता आणि याला पण पाण्याची गरज खूप कमी असते, खतांची पण गरज जास्त नसते. एक दोन दादरी वर्षातून खते दिली तरीही छान चालतात. फक्त थोडी पाण्याची काळजी घ्यावी, जास्त ना कमी इतकं पाणी त्याला द्यावं. हे सावलीमध्ये ठेवलं तर फार छान येतं आणि हलकीशी कोवळी अशी ऊन जर मिळाली तर याची पानं चमकदार होतात. तर 1-2 तासाची ऊन चालेल, नाही मिळाली तरीही चालेल. त्यानंतर आहे पेंडानस प्लांट. हे तुम्ही जमिनीत पण लावू शकता, छोट्याशा पॉटमध्ये सुद्धा लावू शकता, पाण्यामध्ये सुद्धा वर्षानुवर्ष चालतात. आणि याच्या पानामध्ये बघा पिवळसर कलर आहे आणि हिरवा पण कलर आहे. व्हेरिगेशन खूप सुंदर दिसतं. हे आहे फॉक्सटेल पाम. बघा, हे शेपटीसारखं दिसतं म्हणून याला फॉक्सटेल पाम म्हटलं जातं असं मला वाटतं. याला पण कमी उन्हाची गरज असते, कमी काळजीची गरज असते आणि खतांची सुद्धा कमी गरज असते. आणि हे बघा कलरफुल याचे पानं आहेत, वॉन्डरिंग ज्यू याला म्हटलं जातं. अगदी तुम्ही सावलीमध्ये ठेवले तर याचे एवढा कलर येणार नाही. 1-2 तासाची जरी याला ऊन मिळाली तर असे डार्क कलर होतील. तुम्ही याला उन्हातही ठेवू शकता, सावलीमध्ये सुद्धा ठेवू शकता, फक्त कलर एवढा डार्क होणार नाही. आणि हे आहेत क्रोटॉनची झाडे. बघा खूप सुंदर याचे मोठे मोठे पानं असतात, खूप प्रकारचे याच्यामध्ये कलर्स असतात. तर माझ्याकडे बघा लाल कलरचं पण आहे, ते मी तुम्हाला आता शूट नाही केलेलं आहे. हे हिरव्यामध्ये पिवळा कलर किती सुंदर उठून दिसतो आणि गार्डनला आपल्या बगीच्याला खूपच वेगळं लूक येतं. हे झाडं किंवा मोठे मोठे पानं असलेली झाडं जर आपण लावली आणि पुन्हा तेच काळजी जास्त घ्यावी लागत नाही, पाण्याची सुद्धा कमी गरज असते. आणि हे बघा हे पोनीटेल पाम आहे, याचं एक कोडेक्स असतो आणि याची पानं अशी छान अशी झुंबरासारखी अशी खाली पसरतात आणि काही वर असतात. खूप सुरेख हे झाड दिसतं. याला तुम्ही जमिनीत आणि पॉटमध्ये पण लावू शकता. याला पण 8-8, 10-10 दिवस पाणी नाही दिलं तरीही चालेल. खतांची सुद्धा गरज नसते, वर्षातून 1 किंवा 2 वेळा तुम्ही खते द्या. आणि हे बघा हे किती सुंदर झाड आहे, याला फर्न म्हटलं जातं. ही अशी खूप पसरत जातात आणि आता सध्या याचा कसं डॉर्मन्सी पिरियड आहे, म्हणजे याची ग्रोथ आता थोडी कमी झालेली आहे आणि जानेवारीपासून याची ग्रोथ खूप सुंदर होतं. तर खूप सुंदर हे झाड असं पसरतं. तर ह्या झाडांना तुम्ही हँगिंग बास्केट किंवा पॉटमध्ये सुद्धा लावू शकता. आणि हे बघा ही खायची पानं आहेत, विड्याची पाने आहेत, याला सुद्धा जास्त उन्हाची गरज नसते, 1-2 तासाची ऊन हवी असते फक्त. तर ही विड्याची पाने खाण्यासाठी पण तुम्हाला कामी येतील, पूजेसाठी पण कामी येतील. तर ही पण झाडे तुम्ही लावा, सॉरी वेल लावा. तर वेल असा पसरतो. बघा माझा हा वेल किती लांब गेलेला आहे. खूप छान याची पाने आहेत, मोठी मोठी याची पाने होतात. त्यानंतर बघा ॲस्पॅरागस आहे ते, तुम्ही याला पण जास्त उन्हाची गरज नसते. ही हँगिंग बास्केट्समध्ये मी लावलेले आहेत. तर याचे हँगिंग बास्केट्स खूप सुंदर दिसतात किंवा पॉटमध्ये सुद्धा लावू शकतात. आणि त्यानंतर आहे ट्रँगल हार्ट. याच्या मी हँगिंग बास्केट्स बनवलेले आहे. याचा व्हिडिओ मी सेपरेट तयार करीलच, पण हे सुद्धा खूप सुंदर झाडे दिसतात. तर याला हँगिंग बास्केट्समध्ये तुम्ही लावल्या तर अगदी बघा असं सुरेख दृश्य तुमच्यासमोर आहे आणि असं दृश्य तुमच्याही बागेमध्ये होऊ शकते. आणि त्यानंतर अरेलिया बघा, याच्यामध्ये पांढरा आणि हिरवा कलर आहे, व्हेरिगेशन खूप सुंदर आहेत. तर ही पण अरेलियाची झाडे तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावू शकता. याला पण कमी पाण्याची गरज, कमी काळजीची गरज आणि कमी खतांची गरज असते. तर त्याच्यामुळे ना ही झाडे जर तुम्ही लावली तर तुमचा वेळ खूप कमी म्हणजे जाईल झाडांना बघण्याकरता. जास्त वेळ या झाडांना तुम्हाला द्यावा लागणार नाही.
त्यानंतर हे प्लास्टिकसारखं दिसणारं, अगदी याची प्लास्टिकसारखी पाने दिसतात. हे चायना डॉल याला म्हटलं जाते. या झाडाचं नाव चायना डॉल आहे. याला पण तुम्ही लावू शकता. आता हे नर्सरीमध्ये सहज उपलब्ध असतात. 100 रुपयाच्या आतमध्ये हे झाड मिळतं. म्हणजे झाडांची साईज बघून आपल्याला ते झाड मिळतं. 60, 70, 100, 150 असे या झाडांचे रेट असतात.
आणि त्यानंतर बघा हे झिझी प्लांट. झिझी प्लांट दोन कलरमध्ये येतं, एक हिरवा कलर आणि एक ब्लॅक कलर. मी ब्लॅक कलर पण तुम्हाला दाखवते. बघा, हा ब्लॅक कलर आहे आणि हिरवा कलर. ऑक्सिजन रिच प्लांट आहे, हवेला शुद्ध करतात. तर ही झाडे पण तुम्ही लावा, जास्त पाण्याची खतांची गरज नसते. त्यानंतर हे बघा, हे झाड आहे पीस लिलीचं. याला खूप सुरेख अशी फुलं येतात. आता याचा डॉर्मन्सी पिरियड आहे, तर येणाऱ्या काही दिवसामध्ये याला छान फुले येतील. त्यानंतर आहे रबर प्लांट. रबर प्लांटमध्ये 2-3 कलर असे येतात. मोठी मोठी याची पानं असतात. याची पाने नेहमी अशी पुसत राहिली तर खूप शाईन याच्यावर येतं. यालासुद्धा पाण्याची खताची गरज नसते. अगदी सावलीमध्ये चालणारे हे झाड आहे, तर जास्त उन्हाची सुद्धा याला गरज नसते. 1-2 तासाची मिळाली किंवा ऊन नाही मिळाली तरीही चालेल. अगदी प्लास्टिकच्या पानासारखे याची पानं असतात. तर हे तुमच्या बागेमध्ये नक्की लावा आणि खूप सुंदर तुमची बाग दिसेल. आणि त्यानंतर व्हिक्टोरिया प्लांट आहे बघा, खूप असं उंच वाढतं किंवा याची कटिंग करत राहिली तर हे शॉर्टमध्ये सुद्धा राहतं. तर छोट्याशा पॉटमध्ये मी याला लावलेलं आहे. तर इतकं सुंदर हे झाड आहे की पिवळा कलर, हिरवा कलर, व्हेरिगेशन खूप सुंदर दिसतं. व्हिक्टोरिया प्लांट याला म्हटलं जातं. तर याला पण पाण्याची आणि उन्हाची खतांची कमी गरज असते. त्यानंतर शेवटचं झाड दाखवते तुम्हाला, सिंगोनियम. बघा, हे सिंगोनियमची झाडे आहेत.
याला मी ना भरपूर दिवस झाले, वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले पाण्यामध्येच आहे. आणि बिना मातीने हे झाड खूप सुंदर चालतं. याच्यामध्ये मी काहीही टाकत नाही आणि छोट्याशा मातीच्या पॉटमध्ये मी याला लावलेलं आहे. तर हे सिंगोनियमची झाडेसुद्धा तुमच्या गार्डनमध्ये लावा. तशी आणखी भरपूर प्रकारची झाडे माझ्याकडे आहेत जी कमी काळजीमध्ये आणि कमी उन्हामध्ये, कमी खतामध्ये चालणारी आहेत. ते पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण की व्हिडिओ हा खूप मोठा होतो. आणि हो, आणखी एक टीप देते, कुठलंही झाड असो, ते बाहेरचं असो आतमधलं असो, कमीत कमी 8 दिवसातून पाण्याचा शॉवर जरूर करा त्याच्यावर, कारण की त्याच्यावर मातीही बसते, धूळ बसते, तर ती निघून जाते. आणि बघा माझ्या या झाडांवर किती शाईन आहे. अशा प्रकारे जर तुम्ही झाडांची काळजी घेतली, शॉवर केला पाण्याचा, फक्त पाण्याचा, दुसरं काहीही टाकायची गरज नाही, तरीही पानांवर अगदी शाईन येतं, सुंदर दिसतं आणि त्याच्यावरची धूळ वगैरे निघून जाते. तर
अशी झाडे तुम्ही तुमच्या बागेमध्ये लावा आणि तुमच्या बागेला छान बनवा. आणि कमी वेळामध्ये ही चालणारी सर्व झाडे आहेत, कमी खतामध्ये, कमी काळजीमध्ये, म्हणजे तुमचा वेळ जास्त जाणार नाही आणि तुमची आवडही पूर्ण होतील. तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.